केसनंद कोरेगाव मूळ जिल्हा परिषद गटामधील भाविकांसाठी सौ सुरेखा रमेश हरगुडे, संतोष हरगुडे आणि मित्रपरिवाराच्या आयोजनातून दिव्यकाशी भव्य काशी विश्वनाथ आणि अयोध्या मोफत देवदर्शन यात्रेचा पहिला टप्पा हा यशस्वी झालाय. त्यानंतर शनिवारी बावीस नोव्हेंबर रोजी दुसऱ्या टप्प्यातील देवदर्शन यात्रेसाठी वाराणसीमध्ये आगमन झालंय. त्यामुळे भाविकांना गंगा आरती आणि देवदर्शनाचा लाभ मिळणार आहे. तर काशी विश्वनाथ आणि अयोध्या देवदर्शन यात्रेचा पहिला टप्पा यशस्वी झाल्यानंतर दुसऱ्या टप्प्यासाठी दोन हजार सातशे पेक्षा जास्त भाविक देवदर्शन यात्रेमध्ये सहभागी झालेले आहेत. आतापर्यंत यात्रेकरू भाविकांची संख्या ही पाच हजार पाचशे पेक्षा जास्त झाली आहे. सर्वसामान्य मध्यमवर्गीय भाविकांना काशी विश्वेश्वर प्रभू श्रीराम आणि पवित्र गंगा स्नानाचा लाभ घेण्याची सुवर्ण संधी यामुळे मिळणार असून अयोध्येतील भव्य श्रीराम मंदिर, शरयू स्थान आणि हनुमानगढी दर्शनाचे भाग्यही यात्रेकरूंना लाभणार आहे. याप्रसंगी केसनंदचे माजी सरपंच मिलिंद हरगुडे, सुरेखा हरगुडे, संतोष हरगुडे, कुबेर पतसंस्थेचे संस्थापक रमेश हरगुडे आणि युवा वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.
आज आपण हडपसर रेल्वे स्टेशन इथे आहोत आणि हडपसर रेल्वे स्टेशन इथून बाराशेपेक्षा अधिक भाविक काशी विश्वनाथ आणि अयोध्या दर्शनासाठी इथून प्रस्थान होत आहेत आणि ते नियोजन ज्यांच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे त्या सुरेखाताई हरगुडे आपल्यासोबत आहेत. त्यांच्याशी आज आपण चर्चा साधणार आहोत. सर्वप्रथम ताई, तुमचं स्टार महाराष्ट्र न्यूजमध्ये सहर्ष स्वागत.
धन्यवाद.
अ, हे जे नियोजन आहे आजच्या यात्रेचं, जे काशी विश्वनाथ आणि अयोध्या दर्शनासाठी हडपसरवरून प्रस्थान होतंय, हे साधारण किती भाविकांचं नियोजन आहे?
तीन हजार भाविक आहे या गाडीत.
आता त्यांचं नियोजन तुम्ही कशा पद्धतीने केलंय? म्हणजे तीन हजार भाविक तुमच्यासोबत असणार आहेत, त्यांचं जेवणाचं, त्यांचं राहणं वगैरे, प्रवास वगैरे.
जेवणाची वगैरे सोय केली आहे, राहण्याची वगैरे त्या अयोध्या काशीत पण त्या हॉल बुक केलेले आहे, सर्व व्यवस्थित झालेले आहे आपलं आधीच.
मी मगासपासून बघते महिलांचा प्रचंड चांगला प्रतिसाद तुम्हाला दिसतोय. महिलांच्या बाबतीत कसं नियोजन करण्यात आलेलं आहे?
महिलांना पण वेगळ्या रूम आहे, सर्व व्यवस्थित आहे. जेवण वगैरे त्यांना पण व्यवस्थित चा चालूच आहे आपलं. महिलांसाठी जरा वेगळं नियोजन चालूच आहे आपलं. तसं काही नाही काय त्यांना काय प्रॉब्लेम, स्वयंसेवक व्यवस्थित ठेवलेले आहे आपण. त्यांना काय अडचणी आले तर स्वयंसेवकला सांगू शकतात आणि त्या त्यांना नाही तर आपण पण हे करू शकतो त्यांचं अडचणी दूर.
तुम्ही याच्या आधी सुद्धा एक यात्रा घेऊन गेला होता गेल्या काही दिवसांपूर्वी, ती यात्रा कशा पद्धतीने यशस्वी पार पडली?
सगळ्यांनी आम्हाला व्यवस्थित साथ वगैरे दिली, त्याच्यामुळं आमची सगळी व्यवस्था, सगळी त्यांची व्यवस्था, भाविकांची व्यवस्था वगैरे सगळे चालते, ते आनंदात वगैरे खुश होते, त्याच्यामुळं आम्हाला काहीच प्रॉब्लेम आला नाही.
खूप खूप धन्यवाद. अ, या यात्रेसाठी स्टार महाराष्ट्र न्यूजच्या संपूर्ण परिवारातर्फे तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.
मी पायल रोहित गावडे, मी स्वयंसेवक म्हणून आज इथे काम करते. आज अ, सुरेखाताई सोपान सुरे सुरेखाताई रमेश बापे हरगुडे आणि एस पी हरगुडे यांच्यामार्फत आज अ, काशी विश्वेश विश्वनाथ आणि अयोध्या मोफत दर्शन यात्रा स त्याच्यासाठी आपण अ, इथे आलेलो आहोत. तर मला असं नाही वाटत आहे की अजून ह्यांच्या हातून, दोघांच्याही हातून मोठमोठे आपल्या समाजाची सेवा हो, परत <coughs> देशाची सेवा हो. मी याच्यासाठी मी त्यांना शुभेच्छा देते आहे. आणि अजून एक यात्रा, जरी इलेक्शन झालं किंवा नाही झालं तरी अजून ह्यांच्याकडून आज एक यात्रा होणार आहे, तर त्याच्यासाठी भाविकांचा भरपूर आपल्याला प्रतिसाद मिळतो आहे, त्याच्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानते.
मी मोनाली नवनाथभर, वाडेभोलाई उपसरपंच. अ, सुरेखा रमेश हरगुडे आणि रमेश बापू हरगुडे यांच्या स्वभावाचं सांगायचं म्हटलं तर बापूंचा स्वभाव हा खूप मनमोकळा आहे. त्यामुळे भरपूर लोक निघालेले आहेत आणि भरपूर लोकांची खूप सारी अ, चांगल्या पद्धतीने सुविधा केलेली आहे. लोकांचा खूप मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध मिळ प्रतिसाद मिळत आहे आम्हाला आणि सर्व भाविक भक्तांना अ, खूप खूप शुभेच्छा आणि ताईंना खूप स मतांनी आपल्याला निवडून द्यायचे आणि एस पी हरगुडे यांनाही सुद्धा, त्याबद्दल सर्वांचे खूप खूप अभिनंदन.
अ, मी सोमेश्वरी सूरज गावडे. अ, सुरेखाताई रमेश बापू हरगुडे आणि एस पी हरगुडे यांच्यामार्फत अ, काशी विश्वनाथ यात्रा आणि अ, अयोध्या दर्शन अ, ही हा दुसरा टप्पा आहे. पहिला टप्पा यशस्वीरित्या पार झालेला आहे आणि हा दुसरा टप्पा आहे आणि अजूनही तिसरा टप्पा होणार आहे. चार टप्पे होणार आहेत असे आणि हे यशस्वीरित्या पार होणार आहेत. आणि प्रत्येक गाडीमध्ये महिलांना खूप सुरक्षित अ, वाटावं यासाठी चार स्वयंसेवक प्रत्येकी आहेत. अ, ही यात्रा खूप सुरक्षित आहे आणि अ, अक्कलकोटला अ, शंभर गाड्या नेलेल्या आहेत ऑलरेडी. ती पण यात्रा यशस्वीरित्या पार झालेली आहे. अ, सुरेखाताई यांनी आणि एस पी हरगुडे यांनी अ, यांचं कार्य खूप छान आहे. अ, दे लोकांना देवदर्शन घडवतात ते, पण त्यांच्या हातून अजूनही खूप कार्य होणार आहे. त्यासाठी सर्वांनी त्यांनी सर्वांनी त्यांना सहकार्य करावं.
Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Pune.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.